नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश पांचाळ आणि आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं कंचे भागू बेव म्हणजेच BODMAS, त्याला सरळ रूप द्या असं सुद्धा म्हणतात. आणि आज आपण पाहणार आहोत परीक्षेला विचारला जाणारा टॉपिक म्हणजेच त्रिकोणी संख्या. या टॉपिक वरती मी तुम्हाला बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत सर्व प्रकारची परीक्षेला विचारलेली प्रश्न सोडवून दाखवणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, याच्यात आपण पहिल्यांदा पाहणार आहोत त्रिकोणी संख्या म्हणजे नेमकं काय, त्याच्यानंतर पाहणार आहोत एखादी संख्या ही त्रिकोणी संख्या आहे की नाही हे ओळखणे, त्याच्यानंतर पाहणार आहोत पाया दिला असता त्रिकोणी संख्या शोधणे, त्याच्यानंतर पाहणार आहोत त्रिकोणी संख्या दिला असता त्या संख्येचा पाया शोधणे, पुढे पाहणार आहोत की क्रमाने येणारी पुढील त्रिकोणी संख्या आणि 6 नंबरचा पॉइंट आहे क्रमाने येणारी मागील त्रिकोणी संख्या. अशा प्रकारचे 6 पॉइंट त्रिकोणी संख्यावरचे आज मी इथं कव्हर करणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला सांगायचंय की परीक्षेत तुम्हाला याच्यावर प्रश्न सुटला की नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी सर्व ट्रिक्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्रिकोणी संख्यावरती एक सुद्धा डाऊट राहणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की त्रिकोणी संख्या म्हणजे नेमकं काय. बघा, सरळ आणि सोपं सूत्र, रूल्स, फॉर्म्युला आपल्याला आता वापरायचा नाही. एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला त्रिकोणी संख्यावरची सर्व प्रश्न बघायचे. त्याच्यामुळे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत समजून घ्या. मी सांगेल त्या पद्धतीचा वापर करा, त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न एकदम चुटकीसरशी सापडतील, शोधतील, काढता येतील. याच्या पुढे जर मी तुम्हाला सांगितलं एखादा फॉर्म्युला मी त्रिकोणी संख्येचा सांगितला तर तुमच्या लक्षात राहत नाही, परीक्षेत तो आठवतही नाही जरी लक्षात राहिला तरी. त्यामुळे सोप्या पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा समजून घ्या की त्रिकोणी संख्या म्हणजे नेमकं काय. बघा, मी त्रिकोणी संख्येची तुम्हाला एक व्याख्या सांगतो. दोन क्रमागत म्हणजेच लगतच्या नैसर्गिक संख्याच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असं म्हणतात. बघा, मी परत एकदा तुम्हाला सांगतोय, दोन क्रमागत लगतच्या नैसर्गिक संख्याच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. बघा, मी तुम्हाला सोडून दाखवतो. आपण संख्या घेऊयात 1 गुणुले 2. बघा, 1 आणि 2 ही क्रमागत लगत संख्या आल्यात का नैसर्गिक? हो आल्यात. यांच्या गुणाकाराच्या निमपटीस, यांचा गुणाकार करा बे एक बे, यांची निमपट म्हणजे काय करावं लागेल, भागिले 2, बे एक बे, बे एक बे, काय उत्तर आलं 1. मग 1 ही त्रिकोणी संख्या आहे का? ऑफकोर्स आहे, बिंदास आहे. याच्यानंतर बघा आणखी क्रमागत संख्या घेऊयात आपण. 2 गुणुले 3, 2 आणि 3 या क्रमागत नैसर्गिक संख्या आहेत, यांचा गुणाकार करा 3 2 6, यांची निमपट करा बे एक बे, बे त्रिक 6, उत्तर काय मिळालं 3. 3 ही त्रिकोणी संख्या आहे का? बिंदास आहे, ऑफकोर्स आहे. याच्या पुढे घेऊयात 4 गुणुले 5 घेऊयात का? ठीक आहे, घ्या. 4 आणि 5 लगतच्या नैसर्गिक संख्या आहेत, 4 पंचे 20, यांचा गुणाकार आला 20, यांची निमपट करा म्हणजेच भागिले 2, बे एक बे, बेंदाहे 20. 10 ही त्रिकोणी संख्या आहे का? ऑफकोर्स आहे. याच्या पुढे जायचं का आणखी आपण थोडं अवघड घेऊयात. आपण घेऊयात 8 आणि 9. ओके, क्रमागत संख्या 8 9 72 किंवा 9 8 72 भागिले 2, निमपट करायची, बे एक बे, बे त्रिक 6 1 उरला बेसख 12. काय उत्तर आलं? 36. 36 ही त्रिकोणी संख्या आहे का? तर आहे. आलं लक्षात तुम्हाला? याच पद्धतीनं तुम्हाला त्रिकोणी संख्या फाइंड करायची आहे, म्हणजेच अशी ओळखायची आहे. बघा आता याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे दिलेली संख्या ही त्रिकोणी संख्या आहे का नाही. म्हणजेच परीक्षेला प्रश्न विचारतात की खाली दिलेल्या संख्यापैकी कोणती संख्या ही त्रिकोणी संख्या नाही, किंवा प्रश्न विचारतात कोणती संख्या ही त्रिकोणी संख्या आहे ते ओळखा. त्यामुळं ती पण मी एकदम चुटकीसरशी एका ट्रिक्सनुसार सांगणार आहे, त्याच्यामुळं बघत राहा. बघा आपण लगेच बघूयात. बघा तुम्हाला जर विचारलं 15 ही त्रिकोणी संख्या आहे का नाही ओळखा. काय सांगितलंय? संख्या दिली आहे 15. 15 ही त्रिकोणी संख्या आहे की नाही हे तुम्हाला ओळखायचंय. बघा एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगतो. काय करायचंय? दिलेली संख्या करायची त्याची दुप्पट गुणुले 2. दिलेल्या संख्येचे दुप्पट करा, 15 दोन्ही 30. आता एक लक्षात घ्या, अशी कोणती वर्ग संख्या आहे जी 30 मधून वजा होते? 5 5 25, 6 6 36 मोठं होतं म्हणून 5 5 25 होतं, म्हणून या ठिकाणी घ्यायचं 5. 5च्या पुढची संख्या गुणुले 6, 5 सख 30. उत्तर काय मिळालं? 30. बघा हे 30 आणि हे 30 सारखे मिळालेत, दोन्ही अंक सारखे मिळालेत, हे 30 हे 30 एकदम अंक सारखे मिळालेत, म्हणजेच 15 ही त्रिकोणी संख्या आहे. येते लक्षात? याच्या पुढे आपण एक संख्या घेऊयात, आपण घेऊयात 28 ही त्रिकोणी संख्या आहे की नाही हे ओळखा सांगितले. मी सांगितल्या पद्धतीनं करा. 28 ची दुप्पट करा, 28 गुणुले 2, 28 दोन्ही 56. काय संख्या मिळाली? 56. आता 56 असे 56 या संख्येच्या पाठीमागील वर्ग संख्या बघायची तुम्हाला. आपण करूया 7 7 49, 8 8 64 मोठं होतं, मग 7 7 49 म्हणजे 7 मिळाला. 7च्या पुढची संख्या 7 गुणुले 8, 8 7 56. बघा दोन्ही अंक सारखे मिळाले, ऑफकोर्स मिळाले 56 56, म्हणजेच 28 ही संख्या सुद्धा त्रिकोणी संख्या आहे. येते लक्षात? याच्या पुढे आपण घ्यायचं का? 50 घेऊयात. बघा आपण 50 ही संख्या त्रिकोणी संख्या आहे का नाही असा प्रश्न विचारल्यास तुम्हाला काय करायचंय, 50 या संख्येची दुप्पट करा, 50 गुणुले 2 म्हणजेच उत्तर आलं 100. 100च्या पाठीमागील पूर्ण वर्ग संख्या कुठली येते? 9 9 81. काय मिळाली? 9 गुणुले 10. बघा उत्तर काय आलं? 10 9 90. 90 आणि 100 सारखा अंक मिळतो का? सारखी संख्या मिळते का? नाही मिळत. म्हणून 50 ही त्रिकोणी संख्या आहे का? नाही. याच्या पुढे आणखी एक संख्या घेऊयात, 55 ही त्रिकोणी संख्या आहे का असा प्रश्न विचारूयात. बघा 55 ची दुप्पट करा, 55 गुणुले 2, काय उत्तर आलं? 110. आता 110च्या पाठीमागील पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे? 10चा वर्ग 100 मिळाली ना. 10 गुणुले 11 करा, 11 10 दर्श, दोन्ही अंक सारखे आहेत का? ऑफकोर्स आहेत. त्यामुळं 55 ही त्रिकोणी संख्या आहे का? आहे. येतंय लक्षात? एवढं सोपं आहे. आजपासून तुम्ही याच पद्धतीनं एखादी संख्या त्रिकोणी संख्या आहे की नाही हे ओळखायचंय. आलं लक्षात? कसा वाटतं मित्रांनो? याच्यानंतर आपण पाहूयात एखाद्या संख्येचा पाया दिला असता त्रिकोणी संख्या कशी काढायची. एकदम ट्रिक्स नुसार मी तुम्हाला सांगणार आहे. परीक्षेत जर तसा प्रश्न आला तर एकदम 0 सेकंदात तुम्हाला उत्तर काढता येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सहा आपण मुद्दे आज कव्हर करणार आहोत बिनधास्तपणे. बघा लगेच. बघा मित्रांनो, तुम्हाला प्रश्न विचारला 21 पाया असलेली त्रिकोणी संख्या शोधा किंवा कोणती असा प्रश्न विचारलाय. याच्यामध्ये तुम्हाला एकदम चुटकीसरशी सांगतो. याचं सूत्र आहे बघा, लक्षात घ्या. याचं सूत्र आहे n कंसात n अधिक 1 भागिले 2. हे सूत्र लक्षात राहत नाही परीक्षेमध्ये, त्यामुळे सरळ सोपं सांगतो, सूत्राच्या नादी लागू नका. रूल्स माहिती असावा, परंतु तो परीक्षेत जर आठवत नसेल तर मग काय करायचं? त्यामुळे मी सांगितलेली पद्धत आजमावा. बघा काय दिलं, 21 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? एकच अंक दिलाय 21. 21 ला 21 जशाच तसं घ्या. त्याच्या पुढची संख्या 22, भागाकारात 2 लिहा, बे एक बे. ओके, काय उरलं? 21 गुणिले 11, 21 गुणिले 11 करा गुणाकार. 11 1 11, हातचाला 1, 11 दोन्ही 22 आणि 1 23. काय आलं उत्तर तुमचं? 231. 21 पाया असलेली त्रिकोणी संख्या काय मिळाली? 231. सूत्र माहिती असावं, जर आठवत नसेल तर या पद्धतीने करा. दिलेल्या संख्येच्या पुढची संख्या गुणाकारात घ्यायची आणि भागाकारामध्ये 2 लिहायचं आणि जे उत्तर मिळतं ते तुम्हाला त्या संख्येचा पाया असलेल्या त्रिकोणी संख्या मिळून जाते. बघा याच्यानंतर एक पुढचं गणित घेऊयात, ते बघा लगेच. बघा प्रश्न विचारलाय 15 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? बघा लक्षात घ्या, मी सांगितल्या पद्धतीनेच करा. 15 घ्या, त्याच्या पुढची संख्या 16, भागाकारात लिहा 2, इथं गुणा भागाकार होतो का बघा, बे एक बे, बे आठ 16, काय उरलं? 15 गुणिले 8, काय आलं उत्तर? 15 8 20, काय आली संख्या? 120 उत्तर आलं. 15 पाया असलेली त्रिकोणी संख्या काय मिळाली? 120. याच पद्धतीनं तुम्हाला परीक्षित करायचंय. याच्यानंतर आता आपल्याला पाहायचंय की आता इथं पाया दिलाय, 15 पाया असलेली त्रिकोणी संख्या शोधायला लावले आणि आपल्याला अगोदरच जर त्रिकोणी संख्या दिली आणि पाया शोधा म्हटलं तर काय करायचं तेही मी तुम्हाला ट्रिक्स नुसार सांगणार आहे. बघा लगेच. बघा मित्रांनो, इथं तुम्हाला दोन प्रश्न दिले. 36 या त्रिकोणी संख्येचा पाया काढा आणि दुसरा प्रश्न आहे 55 या त्रिकोणी संख्येचा पाया काढा. अशा प्रकारचे आपण एकूण 4 उदाहरणं बघणार आहोत. बघा एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो. 36 दिल्यानंतर 36 ची दुप्पट अगोदर करून घ्या. 36 दोन्ही काय येतं रे? 72 येतं. लक्षात आलं? 36 दोन्ही काय आलं? 72 आलं. आता असं बघायचं की 72 या संख्येमधून वजा होणारी वर्गसंख्या बघायची. काय होतं आता याच्यानंतर लक्षात घ्या तुम्ही, 8 8 64 वजा होतं का? म्हणून 8 वजा होतं, 8 8 8 64 वजा होतं, म्हणून 8 या 36 या त्रिकोणी संख्येचा पाया झाला. येते लक्षात? याच्यानंतर काय विचारले बघा, 55 या त्रिकोणी संख्येचा पाया काढा. मग तुम्हाला सरळ लिहायचंय 55 गुणिले 2, उत्तर काय आलं? 110. 110 मधून पूर्ण वर्ग संख्या कोणती मायनस होते? 100. ओके, लक्षात येतं, 100 ही संख्या मायनस होते. मग 100चा वर्गमूळ काय येतं? 10, आणि 10च या संख्येचं उत्तर आहे. 55 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला? 10. याच्यानंतर आपण अशीच दोन उदाहरणं बघूयात. बघा लगेच. बघा मित्रांनो, इथं तुम्हाला दोन गणित परत मी घेतलेत. 78 या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा आहे आणि 91 या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा. मी सांगितलेली पद्धत करा.
78 ची दुप्पट करा, 78 गुणिले 2 आपण जर डायरेक्ट केलं तर 156 उत्तर मिळतं. आता 156 मधून अशी कोणती वर्गसंख्या मायनस होते बघायचंय. बघा लक्षात घ्या, 11चा 121, 12चा 144, 13चा वर्ग 169 मोठा होतो म्हणून 12चा 144. ओके, 144 हा कशाचा वर्ग आहे? 12चा, म्हणून 12 ही 78 या त्रिकोणी संख्येचा पाया आला. येते लक्षात? एवढ्या सोप्या पद्धतीने काढायचं. याच्यानंतरचा प्रश्न आहे 91 या त्रिकोणी संख्येचा पाया काढा. याच पद्धतीने करा, 91 गुणुले 2, बघा लक्षात येते, बे एक बे, 9 दोन्ही 18, काय उत्तर आलं? 182. आता 182 मधून वजा होणारी पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे बघा, आपण लक्षात घेऊ, 13चा 169, 14चा 196 मोठं होतं म्हणून 13चा 169 वजा होता 169, 169 हा कशाचा वर्ग आहे? 13चा वर्ग आहे, म्हणून 13 हा 91 या त्रिकोणी संख्येचा काय आला? पाया आला. समजतं मित्रांनो, एवढं सोपं आहे. याच्यानंतर आपण घेणार आहोत की आता सपोज that एक उदाहरण सांगतो, 55 नंतर क्रमाने येणारी पाचवी त्रिकोणी संख्या काढा, अशा प्रकारचे प्रश्न. आणि त्याच्यानंतर शेवटचा मुद्दा घेणार आहोत, क्रमाने येणारी मागील त्रिकोणी संख्या कशी काढायची, बघा लगेच मी सांगतो. बघा मित्रांनो, इथं दोन गणित दिलेत. 10 नंतर क्रमाने येणारी आठवी त्रिकोणी संख्या काढा आणि दुसरा प्रश्न विचारलाय 55 नंतर क्रमाने येणारी सातवी त्रिकोणी संख्या काढा. एकदम चुटकी सरशी सांगणार आहे, लक्षात घ्या. प्रश्न सांगितलाय काय, 10 नंतर क्रमाने येणारी आठवी त्रिकोणी संख्या काढायची आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला 10 ह्या संख्येचा पाया काढावा लागेल का नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला पाया काढायला शिकवलंय. काय करायचं, 10ची दुप्पट, 10 दोन्ही 20. आता 20 या संख्येमधनं कोणती पूर्ण वर्ग संख्या मायनस होते? 16 होते का? बरोबर आहे, 16 होते. 16 कशाचा वर्ग आहे? 4चा. पाया काय मिळाला? 4. आता एक लक्षात घ्या, तुम्हाला या 4 मध्ये कितवी क्रमांकाचे सांगितले? आठवी त्रिकोणी संख्या. मग 4 अधिक 8 करायचे तुम्हाला, 4 अधिक 8, 8 आणि 4 हे 12. हे तुमचं 12 आल्यानंतर इथं उत्तर संपलं का? नाही, 12 फक्त तुम्हाला मिळालंय. आता याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, 12 गुणुले 13, लक्ष द्या, डिवाइड बाय 2. ओके, आता काय करायचं, बे एक बे, बे सख 12, पुढे लिहायचं 6 गुणुले 13. बघा 13 सख 78 ही तुम्हाला संख्या मिळाली. म्हणजेच 10 नंतर क्रमाने येणारी आठवी त्रिकोणी संख्या तुम्हाला काय मिळाली आहे? 78 मिळाले. त्याच पद्धतीने हे गणित सोडवा. 55 नंतर क्रमाने येणारी सातवी त्रिकोणी संख्या काढायची आहे, त्याच्यामुळं अगोदर 55 या संख्येची दुप्पट करून घ्या. 55 दोन्ही 110. आता 110 या संख्येतनं वजा होणारी पूर्ण वर्ग संख्या कुठली आहे? 100 आहे. ओके, 100 हा कशाचा वर्ग आहे? 10चा. आता ह्या 10 मध्ये क्रमाने येणारी कितवी? सातवी, म्हणून अधिक 7 करा, लिहा 17. ओके, आता याच्या पुढे लिहा 17 गुणुले 18 भागिले 2, बे एक बे 92 18, काय आलं? 17 गुणुले 9, काय आलं? 17 गुणुले 9. आता याला करा 17 9 53, म्हणजेच 153 हे तुमचं उत्तर. म्हणजेच 55 नंतर क्रमाने येणारी सातवी त्रिकोणी संख्या काय मिळाली तुम्हाला?
153 एवढ्या सोप्या पद्धतीने करायचे. आणि आता याच्यानंतर आपण एकदम शेवटचा पॉईंट राहिलेला तो घेऊया. आता क्रमाने येणारी पुढची त्रिकोणी संख्या पाहिली, आता क्रमाने येणारी मागील त्रिकोणी संख्या बघूयात. बघूयात त्याचे दोन ते चार उदाहरणं बघूयात. बघा लगेच. बघा मित्रांनो, इथं दोन गणित मी तुम्हाला दिलेत. 105च्या मागील क्रमाने येणारी सहावी त्रिकोणी संख्या काढायची आहे आणि दुसरा प्रश्न आहे 190च्या मागील क्रमाने येणारी 11वी त्रिकोणी संख्या काढायची आहे. पद्धत तीच वापरायची, फक्त इथं आता तुम्हाला मायनस करायचंय, म्हणजे मी सांगितलेली पद्धत करा. पहिल्यांदा मी तुम्हाला काय सांगितलं, 105 या संख्येची दुप्पट करा. काय आले, 105 गुणिले 2 बरोबर 210. आता 210 या संख्येच्या पाठीमागली पूर्ण वर्ग संख्या बघायची, जी की 210 मधून वजा होतीये. बघा 14चा वर्ग 196 आणि 15चा 225 मोठा होतं, मग 14 संख्या काय मिळाली, 14, कारण 14चा वर्ग 196 आहे, 14 संख्या मिळाली. आता मिळालेल्या संख्येतनं मागची काढायची म्हणजे 6, किती मागची सहावी काढायची, म्हणून -6 करा. उत्तर काय मिळालं तुम्हाला, 8. आता इथं झालं का, नाही झालं. आता 8च्या पुढची संख्या 8 गुणुले 9 भागिले 2, बे एक बे बे चोक 8, काय राहिलं 4 गुणुले 9, 9 चोक 36 ही संख्या तुम्हाला मिळाली. म्हणजेच 105च्या मागील क्रमाने येणारी सहावी त्रिकोणी संख्या ही 36 आहे. एवढं सोपं आहे. याच पद्धतीने हे गणित बघा, 190च्या मागील क्रमाने येणारी 11वी त्रिकोणी संख्या तुम्हाला काढायची आहे. मी सांगितलेली पद्धत वापरा. 190 गुणुले 2 म्हणजे 190 ची दुप्पट करा. काय आली 190 ची दुप्पट, 380. ओके, आता याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, 380 मधून वजा होणारी पूर्ण वर्ग संख्या काढायची आहे. कोणती वजा होते, 361 होते का, 361 हा, सॉरी 361, 361 हा कशाचा वर्ग आहे, 19चा वर्ग आहे, म्हणून तुम्हाला संख्या काय मिळाली 19. आता क्रमाने येणारी मागली 11वी घ्यायची आहे, म्हणजे 19 मायनस 11 करायचे तुम्हाला. 19 मायनस 11 केल्यानंतर उत्तर काय मिळालं, 8. आता 8च्या पुढची संख्या 8 गुणुले 9 भागिले 2 ही मेथड, बे एक बे बे चोक 8. आता राहिलं काय, 4 गुणुले 9, 9 चोक 36. याचं उत्तर पण तुम्हाला काय मिळालं, 36. तर 190च्या मागील क्रमाने येणारी 11वी त्रिकोणी संख्या तुम्हाला काय मिळाली आहे, 36. एवढं सोपं आहे. याच पद्धतीने तुम्हाला परीक्षेत आल्यास ही प्रश्न सोडवायचे आहेत. आणखी दोन उदाहरणं याच्यापेक्षा थोडीशी टफ घेऊ, बघा लगेच. बघा मित्रांनो, शेवटची दोन गणित बघा, हे 3 नंबरचा प्रश्न आणि हा 4 नंबरचा प्रश्न. बघा शेवटची दोन उदाहरणं आपण घेऊया, त्याच पद्धतीचे आहेत. 210च्या मागील क्रमाने येणारी पाचवी त्रिकोणी संख्या काढायची आहे आणि 300च्या मागील क्रमाने येणारी नववी त्रिकोणी संख्या तुम्हाला काढायची आहे. मी सांगितलेली पद्धत करा. 210 गुणिले 2 म्हणजे 210 ची दुप्पट काय होईल, 420. आता 420 या संख्येमधनं कोणती पूर्ण वर्ग संख्या वजा होते, तर ती 400 होते आणि 400 हा कशाचा वर्ग आहे, लक्षात येतंय, 400 हा वर्ग आहे 20चा, म्हणून लिहा सरळ सरळ 20. आता 20 मागची कितवी, पाचवी काढायची, मग 20 मायनस 5 बरोबर काय राहिलं, 15. मग आता करा 15 गुणिले 16 भागिले 2, बे एक बे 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 आठी 16, 15 गुणुले 8, 15 8 20चे 120 ही 210च्या मागील क्रमाने येणारी पाचवी त्रिकोणी संख्या आहे. एवढं सोपं. याच पद्धतीने पुढचं गणित बघा. 300च्या मागील क्रमाने येणारी नववी त्रिकोणी संख्या काढायची आहे, म्हणून मग 300 गुणुले 2, 300 ची दुप्पट म्हणजेच 600. 600 या संख्येमधनं पूर्ण वर्ग संख्या कोणती वजा होते ते तुम्हाला बघायचंय. म्हणजेच आता बघा 24चा वर्ग, 25चा वर्ग 625 होतो, मग त्याच्या अगोदर 24चा वर्ग 576 होतो, म्हणून तुम्हाला डायरेक्ट मिळालं 24. आता 24 मायनस 9 करा, 24 वजा 9 उत्तर येतं 15. आता करा 15 गुणुले 16 भागिले 2, बे आठ 16, काय उरलं 15 गुणुले 8, 15 8 20चे 120 ही संख्या तुम्हाला मिळाली. म्हणजेच 300च्या मागील क्रमाने येणारी नववी त्रिकोणी संख्या ही तुम्हाला काय मिळाली 120. आलं लक्षात? एवढं सोपं आहे. तर परीक्षेत आता मी ज्या 6 पद्धतीमध्ये तुम्हाला मी गणित घेतले त्या कुठल्याही पद्धतीवरती तुम्हाला परीक्षेत प्रश्न आल्यानंतर याच पद्धतीने सोडवायचा, एवढ्या सोप्या पद्धतीने सोडवायचा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.